नमस्कार, आपण पाहत आहात आपलं मलकापूर news.
आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रम अंतर्गत लीलाधर भोजराज चांडक विद्यालय मलकापूर येथे रंगीत तालीमचे आयोजन 12 मार्च रोजी करण्यात आले होते. या उपक्रमात विद्यार्थ्यांना आपत्ती वेळी घ्यावयाच्या सुरक्षितता उपाययोजना आणि तातडीच्या प्रतिसादाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या आयोजित करण्यात आलेल्या आपत्ती व्यवस्थापन रंगीत तालीम प्रसंगी रचना गॅस अँड अप्लायन्सेसचे कुणाल येवतकर, सचिन गायकवाड, प्राचार्य जयंत राजूरकर यांचेसह आदींची उपस्थिती होती. यावेळी या प्रशिक्षणामुळे विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचे प्रत्यक्ष प्रशिक्षण मिळाले आणि भविष्यात अशा प्रसंगांना धैर्याने व योग्य पद्धतीने सामोरे जाण्याची क्षमता विकसित झाली.
बघा, गॅस विझला. हा सर्वात सोपी उपाय आहे. त्यानंतर आपल्या घरी पोतं असते, पोतं. पोतं प्रत्येकाला माहिती आहे ना?
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं मलकापूर news.